बातमी पुण्यातून सध्या समोर येते. जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवर आज आरोग्य सचिव पुण्यात येणार असल्याची मोठी अपडेट सध्या समोर येते. त्यामुळे ससून रुग्णालयात देखील आता आरोग्य सचिव बैठक घेणार असल्याची माहिती समोर येते. जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवर आता पुण्यामध्ये हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. केंद्रीय पथक येऊन गेल्यानंतर आरोग्य विभाग ॲक्शन मोडवर आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आता ससून रुग्णालयात आरोग्य सचिव बैठक घेणार आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, खरं तर कालच जे ते केंद्रीय पथक पुण्यामध्ये आले होतं आणि त्या पथकाने देखील मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे पाहणी केलेली होती आणि त्यानंतर आता आरोग्य सचिव जे आहेत ते पुण्यामध्ये आलेले आहेत आणि पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये थोड्या वेळामध्ये ही संपूर्ण बैठक जी आहे ते आरोग्य सचिवांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. कारण का ज्या पद्धतीने जीबीएसचा आजार जो आहे तो शहरामध्ये पसरतोय, काल देखील सोळा रुग्णांची वाढ जी आहे ती या जीबीएस आजाराच्या रुग्णांमध्ये झालेली पाहायला मिळत होती. काल ससून रुग्णालयामध्ये एका महिलेचा देखील जो आहे तो या आजारामुळे मृत्यू झालेला होता. त्यामुळे या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरती हा आजार मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये फैलावत असताना आरोग्य सचिव जे आहेत ते स्वतः पुण्यामध्ये येत आहेत आणि केंद्रीय पथक काल पुण्यामध्ये आल्यानंतर हे संपूर्ण आरोग्य विभाग जे आहे ते ॲक्शन मोडवर आलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळते. खरं तर काही दिवसांपूर्वी आरोग्यमंत्र्यांनी देखील पुण्यामध्ये येऊन या सगळ्याची पाहणी केलेली होती, विभागीय आयुक्तांसोबत चर्चा केलेली होती, जिल्हाधिकाऱ्यांसोबत जी आहे ती चर्चा या सगळ्या आजाराच्या पार्श्वभूमीवरती केलेली होती. त्यांना देखील वेगवेगळ्या सूचना ज्या आहेत त्या आरोग्यमंत्र्यांनी केलेल्या होत्या आणि त्यानंतर आता आरोग्य सचिव स्वतः पुण्यामध्ये येत आहेत आणि ससून रुग्णालयामध्ये सगळे अधिकारी असतील किंवा डॉक्टर असतील या सगळ्यांशी या आजारासंबंधीची माहिती घेऊन ज्या विशेषतः सूचना ज्या आहेत त्या दिल्या जाणार आहेत. त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये काय होतंय आणि आरोग्य सचिवांकडून काय सूचना दिल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता आरोग्य विभागाच्या या बैठकीकडे त्यांचा अहवाल काय होतो याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल.
अंकिता.
धन्यवाद रोहन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवर आता पुण्यातील आरोग्य विभाग हा अलर्ट मोडवर आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. केंद्रीय पथक देखील पुण्यात येऊन गेलं, काल त्यांनी विहिरीची देखील पाहणी केली आणि त्यानंतर आता आरोग्य सचिव हे पुण्यात येत आहेत. जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवर ते पुण्यात येत आहे आणि त्यानंतर ससून रुग्णालयात आरोग्य सचिव हे बैठक देखील घेणार आहेत.